हॅलो गाईज, आपल्या Engineer trader यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, काल मी तुम्हाला लेवल मार्किंग दिल्या होत्या, त्या तुम्ही पाहिल्या असतीलच. तर तुम्ही बघू शकता, मार्केट याच्या खाली आला नव्हता, पण आज मार्केटने इथे बघा, मार्केट गॅपअप उघडून फ्लॅट उघडून फर्स्ट खाली आला, नंतर मार्केटमध्ये बाईंग आली. तर तुम्ही बघू शकता कालच्या लेवल्स मी ड्रॉ केल्या होत्या. तर याला मी फिफ्टीन मिनिट्सच्या टाईम फ्रेमवर घेऊन येतो. तर इथे तुम्ही बघू शकता मार्केटचा स्ट्रक्चर. मार्केट इथे ओपन झाला, इथून बाईंग आली, परत सपोर्ट घेऊन परत बाईंग आली, परत या रेजिस्टन्स लेवलला डॉजी फॉर्म झाली आणि इथून बाईंग आली. तर तुम्ही बघू शकता, मीच टाईम फ्रेमला पाच मिनिटच्या टाईम फ्रेमवर घेऊन येतो. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे तुम्ही बघू शकता इथून बाईंग आलेली, फ्लॅट ओपन झालेला, बाईंग आली. मी आता ट्वेंटी एम एला नाईन एम ए करून घेतो. तर तुम्ही बघू शकता त्यानेही आपलं काम सपोर्ट अँड रेजिस्टन्स केलेलं आहे. तर आपल्याला आज आपल्याला आता उद्याच्या लेवल मार्किंग करायचं. तर मी आता फोर आवरच्या टाईम फ्रेमवर आलो. तर आपल्याला आजच्या लेवल मार्किंग करून घ्यायचे. तर आजच्या लेवल आपल्या निघतात ह्यावाल्या. तर इथे आपण मार्किंग करून घेऊ. ह्या लेवलच्या वरती जाऊन दिलं नाही आणि ह्या लेवलच्या खाली येऊ दिलं नाही. तर अशा प्रकारे आपल्या ह्या लेवल आहेत. तर आपण बघू शकता या आज निफ्टीच्या लेवल आहेत दोन. तर मी याला आता वन आवरच्या टाईम फ्रेमवर घेऊन येलो. तर इकडे तुम्ही बघू शकता या वन आवरच्या टाईम फ्रेमवर मी यांना ॲडजस्ट करून घेतो. तर मी याला फिफ्टीन मिनिटच्या टाईम फ्रेमवर कन्वर्ट करतो. तर तुम्ही बघू शकता हे आपल्या लेवल आलेले आहेत.
तर आपण इथे एक रेजिस्टन्स लेवल पण ड्रॉ करू शकतो अशी. इथून शार्प सेलिंग आली होती, मग मी इथे एक जवळचा रेजिस्टन्स ड्रॉ करून घेतला. इथे सेलिंग आली होती, जेव्हा याने याचा ब्रेकआउट दिला तेव्हा यात स्ट्रॉंग बाईंग आली. याला पाच मिनिटच्या टाईम फ्रेमवर घेऊन येतो. तर इथे अशा प्रकारे आपल्या लेवल्स भेटतात. उद्या जर मार्केटमध्ये सेलिंग आली तर आपला फर्स्ट टार्गेट असेल खाली बावीस हजार चारशे पन्नासचा आणि त्याच्या खाली असेल बावीस हजार तीनशे सतराचा आणि वरती बावीस हजार सहाशे ऐंशीचा जर ह्याने ब्रेकआउट दिला बावीस हजार सहाशे ऐंशी आणि बावीस हजार सातशे, अशा प्रकारे आपण लेवल ड्रॉ करून घेतो. सेम आता बँक निफ्टीमध्ये पण असंच लेवल ड्रॉ करायचे आहेत आपल्याला. मी फर्स्ट फोर फोर आवरच्या टाईम फ्रेमवर घेऊन आलो. तर इथे तुम्ही बघू शकता कॅन्डल एकदम हेल्दी कॅन्डल बनलेली आहे. मी या लेवल्स रिमूव्ह करून घेतो. तर तुम्ही इकडे बघू शकता याच्या खाली जाऊ दिलं नाही आणि याच्या वरती जाऊ दिलेलं नाही आहे. तर तुम्ही आपण लेवल ड्रॉ केलेलं आहे त्या मी ॲडजस्ट करून घेतो. तर मार्केटला मी फर्स्ट आवरच्या टाईम फ्रेमवर कन्वर्ट करून घेतो. इकडे बघू शकता मार्केटमध्ये बाईंग बेस बाईंग फिफ्टीन मिनिटच्या टाईम फ्रेमवर घेऊन येतो. इथे तुम्ही प्रॉपर बघू शकता बाईंग आलेले आहे, कन्सोलिडेट केला आणि परत बाईंग. तीच पाच मिनिटच्या टाईम फ्रेमवर घेऊन येतो परत. तर तुम्ही बघू शकता बाईंग ही लेवल मी ॲडजस्ट एक्सटेंड करून घेतो, म्हणजे आपल्याला एक रेजिस्टन्स वरच्या साईडला भे बघायला भेटेल. तर आपल्याला या अशा प्रकारे लेवल्स भेटलेले आहेत उद्याच्या ॲनालिसिससाठी. अशा प्रकारे आपण मल्टिपल टाईम फ्रेमवर सपोर्ट अँड रेजिस्टन्स ड्रॉ करतो, ज्यामुळे आपल्याला ऑपरेटर कुठे बाय आणि कुठे सेल करतात हे समजतं. अशाच प्रकारे तुम्ही फिन निफ्टी पण बघू शकता. मी फिन निफ्टीला पण फोर आवरच्या टाईम फ्रेमवर पहिला लेवल ड्रॉ करून घेतो. तर हे आहेत माझ्या फोर आवर्सच्या लेवल, मी ते ॲडजस्ट करून घेतो या लेवलला.
ही रिमूव्ह करूया. आपल्याला उद्यासाठी ॲनालिसिस करायचे आणि या लेवलला मी इथे इथे ॲडजस्ट करून घेतो आणि ही लेवल मी रिमूव्ह करतो. अशा प्रकारे आपल्याला लेवल भेटलेले आहेत. मी वन आवरच्या टाईम फ्रेमवर आलो तर इथे बघू शकता तुम्ही, इथे बाईंग आलेली आहे, बेस बाईंग. पण मी या टाईम फ्रेमला फिफ्टीन मिनिटच्या टाईम फ्रेमवर कन्वर्ट केला तर तुम्ही इथे बघू शकता. आपण वन आवरच्या टाईम फ्रेमला पण ॲडजस्ट करून घेऊ शकतो आपली लेवल. तर मी इथे आप लेवल ॲडजस्ट करून घेतो, तुम्हाला प्रॉपर समजेल. हे बघा, बाईंग आलेली आहे, इथे डॉजी फॉर्म झाले आणि इथून सेलिंग आलेलं आहे. पाच मिनिटच्या टाईम फ्रेमवर तुम्ही बघू शकता. परत मी फोर आवरच्या लेवलला आलो, परत वरच्या साईडला आपल्याला लेवल ड्रॉ करायचे आहेत रेजिस्टन्सच्या. तर आपण ही एक लेवल एक्सटेंड करून घेऊ, जिथून शार्प सेलिंग आली होती. ही एक लेवल आहे आणि ही एक लेवल. अशा प्रकारे आपल्याला लेवल भेटलेले आहेत उद्यासाठी. आणि इथे एक लेवल आपली याच्या सपोर्टची आहे, ही एक लेवल. तर मी याला ॲडजस्ट करून घेतो, कारण की ह्याच्यावरती मार्केटला जाऊन दिलं नव्हतं आणि इथूनच स्ट्रॉंग बाईंग आली होती, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण लेवल्स ड्रॉ करतो निफ्टी आणि बँक निफ्टी ॲनालिसिस करण्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही, मी वन आवरच्या टाईम फ्रेमवर आलेलो आहे. मी ही लेवल ॲडजस्ट करून घेतो उद्यासाठी, त्यामुळे आपल्याला उद्यासाठी त्रास होणार नाही आणि कुठे बाय करायचं कुठे सेल करायचं आहे हे इंडिकेटर पण आपल्याला समजतील. आणि हा मी इथे एक सपो जवळचा रेजिस्टन्स फाइंड आउट केला आणि इथे एक लेवल ड्रॉ केली. बघा इथे तुम्ही बघू शकता बाईंग सेल, तेव्हा याने याचा ब्रेकआउट दिला, रिटेस्ट आणि इथे आपली एंट्री झालेली आणि इथून बाईंग आलेली आहे. अशा प्रकारे आपण लेवल फाइंड करतो.
तसंच स्टॉक ॲनालिसिस करण्यासाठी पण आपण मनी कंट्रोलच्या साईडवर स्टॉक ॲनालिसिस करतो. मनी कंट्रोलच्या साईडवर जायचं, इथे आपल्याला स्टॉक्स भेटतील जे उद्यासाठी आपल्याला ॲनालिसिस करायचे असतात. इथे मनी कंट्रोल सर्च केल्यानंतर मनी कंट्रोलची साईड ओपन होईल, त्याला आपण ओपन करून घेऊया. तर यात आला मार्केटमध्ये जायचं, इथे टॉप गेनर्समध्ये जायचं आणि इथे आपल्याला स्टॉक्स भेटतील ज्यात आज बाईंग आली होती. तर तुम्ही बघू शकता आज ॲक्सिस बँकमध्ये सिक्स्टी थ्री रुपयाची बाईंग आली. तर तुम्ही बघू शकता. मग या लेवल्स आपण फाइंड आउट करायचे. मग आपल्या आपण चार्ट ॲनालिसिसवर यायचं. मग इथे मी ॲक्सिस बँक सर्च केलं. आता ॲक्सिस बँकला आपण आपल्या वॉचलिस्टमध्ये ॲड करून घेतला. तर इथे बघू शकता, तर इथे आपण लेवल फाइंड आउट करू शकतो. तर आपण ह्याला डेली डेली टाईम फ्रेमवर ॲनालिसिस करतो. तर इथे तुम्ही बघू शकता या ऑलरेडी माझ्या ड्रॉ होत्या त्या मी उडवतो. आणि इथे बघू शकता, आता मी जर ह्याचा ब्रेकआउट आला असता तर इथे एंट्री केली असती, पण आज मार्केटमध्ये गॅपअप उघडला ॲक्सिस बँक आणि इथून स्ट्रॉंग बाईंग आलेली आहे. तर आता उद्यासाठी मला ॲनालिसिस करायचं आहे. मी काय करेन, इथे आपला एक रेजिस्टन्स ड्रॉ करून घेईन जिथून शार्प सेलिंग आली होती. तर इथे मी ॲडजस्ट करून घेतो याला. तर आता इथून जेव्हा स्ट्रॉंग ब्रेकआउट येईल हेल्दी कॅन्डलने तेव्हा मी इथे एंट्री करेन. माझा फर्स्ट टार्गेट असेल अकराशे एक्कावन्न. अशा प्रकारे आपण स्टॉक ॲनालिसिस करतो. इथे तुम्ही बघू शकता, इथून सेलिंग आलेली खाली, इथून सेलिंग आली खाली, इथे से इथे सेलिंग आली खाली, इथे सेलिंग आली खाली. एक दोन तीन वेळा रेजिस्टन्सला टच केलं आहे. जेव्हा टू आणि दोन आणि तीन वेळा रेजिस्टन्सला टच करतो तेव्हा तो वीक होतो आणि त्याच्यातून स्ट्रॉंग ब्रेकआउट येण्याचा चान्सेस जास्त असतो. ह्यामुळे आपण स्टॉक ॲनालिसिस करतो उद्यासाठी अशा प्रकारे. धन्यवाद. लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.